Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello मुलांनो, SAVITA PHAWADE ACADEMYमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे आपला मराठीचा तास. हे आहे आपलं मराठीचं टेक्स्टबुक. सर्वांना दिसतंय टेक्स्टबुक आपलं आहे पिंक कलरचं आणि टेक्स्टबुक आहे मराठीwille इयत्ता चौथी cbse बोर्डसाठी. संपूर्ण श्रेणीबद्ध अभ्यासक्रमाचे मराठी हे पाठ्यपुस्तक आहे. आणि मागच्या मराठीच्या तासाला आपण कविता पाहिली. पहिली कविता होती आनंदाने नाचूयात. ती कविता आपण पाहिली, त्याचा भावार्थ पाहिला आणि प्रश्नोत्तरे देखील आपण पाहिली. तरी देखील कुणाला काही कन्फ्युजन असेल, काही अडचण असेल तर आपण पुढच्या तासाला पुन्हा एकदा रिव्हिजन करूयात, सराव करूयात. सर्व प्रश्नोत्तरे आपण पुन्हा एकदा लिहून घेऊयात. तर आजच्या मराठीचा तासाला आपण पुढचा धडा दुसरा चालू करणार आहोत. तर पुढचा धडा दुसरा आहे चित्रवर्णन आहे. अनुक्रमणिका तुम्ही पाहू शकता, पान नंबर, रोमन पान नंबर आहे ते. अनुक्रमणिकेमध्ये तुम्ही पाहू शकता धडा दुसरा चित्रवर्णन, वृक्ष हेच मित्र. आणि आपल्याला जायचं आहे पान नंबर 12वरती. तर चला सर्वांनी आपापल्या पुस्तकाचे पान नंबर 12 काढा. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने चित्रवर्णन दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला इयत्ता चौथीसाठी एक चित्र दिलं जाईल आणि त्या चित्रामध्ये काय तुम्हाला दिसतंय ते तुम्ही लिहायचं आहे. तुमच्या स्वतःच्या प्रयत्नाने ते लिहायचं आहे. तुम्ही स्वतः प्रयत्न करून लिहायचं आहे. तुम्ही गेलात इयत्ता चौथीला, तुम्हाला नक्कीच लिहिता वाचता येऊ शकतं छानसं. तुम्ही सगळे खूप हुशार आहात. तर चला आता आपण एक चित्र बघूयात. पान नंबर 12वरती धडा आहे दुसरा, चित्रवर्णन वृक्ष हेच मित्र. तर आता कधीही धड्याचं जे नाव आहे, जे आपलं काही चॅप्टर आहे, चॅप्टर टायटल म्हणजे धड्याचे नाव आहे, ते जोपर्यंत आपल्याला चांगलं समजत नाही तोपर्यंत वाचायचं. कमीत कमी 3 वेळा, 3 वेळा वाचायचं. त्याच्यावरून आपल्याला काय लक्षात येईल की या धड्यामध्ये नक्की काय दिलेलं आहे. तर धडा दुसरा चित्रवर्णन. चित्रवर्णन म्हणजे धड्यामध्ये काय दिलेलं असेल, चित्र दिलेलं असेल ज्याचं आपल्याला वर्णन करायचं आहे. पुढे काय दिलंय, वृक्ष हेच मित्र. आता हा तर थॉट, हा विचार आपल्याला माहिती आहे.
कालच, आज किती तारीख आहे? आज तारीख आहे 6 जून. 5 जूनला आपला काय असतो? एन्व्हायरमेंट डे, पर्यावरण दिवस असतो. तर आणि त्याच अनुषंगाने आपला हा दुसरा धडा आज आपण घेतोय, वृक्ष हेच मित्र. म्हणजे आपण म्हणतो झाडे लावा झाडे जगवा, वृक्ष हेच आपले मित्र आहेत का? कारण झाडे लावली तर आपल्याला झाडांपासून अन्न, वस्त्र, निवारा ज्या मेन आपल्या गरजा आहेत त्या आपण भागवू शकतो. कसं ते अन्न झाडांमुळे आपल्याला जे काही खातो ते कुठल्या ना कुठल्या झाडामुळेच भेटतं. फळं भेटतात झाडामुळे, औषध भेटतं आजारी पडलो तर. जे काही घर छानसं फर्निचर आपलं असतं, कपाट, खुर्च्या, आपण जे काही घरं बांधतो त्याच्यासाठी लाकूड वापरलं जातं, ते देखील झाडापासूनच भेटतं. आता हा विषय खूप मोठा होऊ शकतो. वृक्ष हेच मित्र तुम्हाला लक्षात आलं असेल की या धड्यामध्ये काय दिलेलं असेल. एक चित्र दिलेलं आहे वृक्ष हेच मित्र, त्याबद्दल आणि त्याचं वर्णन आपल्याला करायचं आहे. जास्त आपण धडा आता व्हिडिओ लांबवत नाही, तर चला सुरुवात करूयात. पूर्वज्ञानावर आधारित प्रश्न हे आहे शिक्षकांसाठी. तर शिक्षकांनी जसे मी तुम्हाला आता धड्याचे नाव 3 वेळा वाचायचे या पद्धतीने शिक्षकांनी देखील जोपर्यंत मुलाला जी संकल्पना याच्यामध्ये मांडलेली आहे, धड्याचे काय नाव आहे, त्याच्यामध्ये काय असेल, प्रस्तावना, इंट्रोडक्शन, जोपर्यंत त्यांना समजत नाही, त्यांना पूर्वीचं ज्ञान किती आहे, त्यांना अगोदर किती माहिती आहे त्या गोष्टीबद्दल ते जाणून घ्यायचं. तर चला, मला आशा आहे की तुम्हाला आता समजलंच असेल. एक चित्र दिलं आहे, त्या वृक्ष हे आपले मित्र आहेत त्याच्याबद्दलच असणार आहे. तर चला पुढे जाऊयात. आता इथे तुम्हाला 2 चित्र दिसत आहेत. पुढील चित्रे पहा असं टेक्स्टबुकमध्ये म्हटलेलं आहे. पुढील चित्र पहा आणि त्याचे निरीक्षण करा, त्याचं ऑब्झर्वेशन करा. निरीक्षण करायचं, एक छोटीतली छोटी गोष्ट तुम्हाला बारकाईने दिसली पाहिजे. चित्राचे वर्णन करा. चित्र नीट निरीक्षण करायचं आहे, व्यवस्थित पाहायचं आहे आणि त्याचं वर्णन आपल्याला करायचं आहे. तर चला, इथे 2 चित्र आहेत. तर पहिल्या चित्राचं आपण व्यवस्थित निरीक्षण करूयात आणि तुम्हाला काय दिसतं ते तुम्ही सांगायचं आहे सर्वांनी एक साथ. ओके, तर चला आता आपण पाहूयात. मी सांगते तुम्हाला, व्यवस्थित लक्ष द्या. पहिलं चित्र आहे, काही झाडं दाखवली आहेत, एक माणूस दाखवला, झाड तोडतोय, त्याच्या हातामध्ये आहे कुऱ्हाड. झाड तोडणाराच लाकूड तोड्याच वाटतोय, असंच त्याचा गणवेश आहे, त्याचा पोशाख आहे. झाड त्याने त्याच्या डोक्याला कापड बांधलेला आहे आणि लाकूड तोड्याच दिसतो तो, लाकूड तोडतोय म्हणजे झाड तोडण्याचा तो प्रयत्न करतोय. कुऱ्हाड झाडावर त्याने मारलेली आहे आणि बाजूला तुम्हाला दिसतंय की लोकं राहत आहेत, बिल्डिंग्स आहेत, घरं आहेत, एक भिंत आहे, भिंतीच्या बाजूला तो झाडं तोडतोय अशा पद्धतीने. म्हणजे छोटी छोटी फुलंही तुम्हाला दिसतात, छान छान हिरवंगार वातावरण दिसतंय, हो की नाही? मग हे जंगल असू शकतं का?
गार्डन असू शकतं का, किंवा सोसायटीच्या बाजूला जिथे घर लोक राहतात त्याच्या आजूबाजूचा परिसर असू शकतो. तर चला आता दुसऱ्या चित्रामध्ये पाहूयात. दुसऱ्या चित्रामध्ये काय फरक आहे? इथे जो तो लाकूड तोडा आहे म्हणजे झाड एक माणूस तोडतोय, बाजूला तुम्हाला एक मुलगा दिसतोय आणि त्या छोट्या मुलाबरोबर एक पोलीस असणारी व्यक्ती देखील दिसते. आणि आता या चित्रामध्ये क्लिअर दिसते की आजूबाजूला लोक राहत आहेत, बिल्डिंग्स दिसत आहेत, हो की नाही? आणि हे गार्डन असू शकतं, कारण मध्ये तुम्ही बघताय जो झाड तोडणारा माणूस आहे त्याच्या मागे एक रस्ता दिसतोय. म्हणजे जसं की आपण पार्कमध्ये गार्डनमध्ये खेळायला जातो तर तिथे मध्ये चालण्यासाठी एक रस्ता असतो, त्याच पद्धतीने जे ब्लॉक बसवलेले असतात छोट्या छोट्या फरशा किंवा टाईल्स म्हणू शकतात, तसा तो रस्ता आहे. म्हणजे राहणाऱ्या वस्ती गार्डन आहे बाजूला आणि तिथे हा माणूस लाकूड तोडतोय. तर आता चित्राचं वर्णन, दोन चित्र दिले याचं वर्णन आणि धड्याचे नाव वृक्ष हेच मित्र. म्हणजेच असं असेल की एक माणूस हा झाड तोडतोय आणि त्याच वेळेस एक मुलगा त्या गार्डनमध्ये खेळायला आला बागेमध्ये आणि त्याने पाहिलं की ते अंकल झाड तोडतायत. आता मग त्याने काय विचार केला की त्याच्याच सोसायटीमध्ये आजूबाजूला कोणी त्याच्या ओळखीचे पोलीस अंकल असतील किंवा तसे आपल्याला माहिती आहे पोलीसचा नंबर 100 डायल केला, 100 आहे की 101 आहे ते तुम्ही मला सांगायचं आहे. ओके, कमेंट करून SAVITA PHAWADE ACADEMYला. पोलीस अंकलचा नंबर तर आपल्याला माहीतच असावा. तर त्याने नंबर डायल करून अंकलला बोलवलं किंवा मग त्याच्या ओळखीचे अंकल त्याच्या आजूबाजूला राहत असतील त्यांना बोलवलं आणि प्लीज यांना झाडं तोडण्यापासून रोखा, त्यांना सांगा की झाडं तोडू नका. पहिल्यांदा या मुलाने प्रयत्न केला असेल अंकल झाड तोडू नका, त्यांनी ऐकलं नाही. मग हा मुलगा छोटासा, छोटा म्हणजे तुमच्याच वयाचा आहे, इयत्ता चौथीसाठी 9 ते 10 वर्षाचा, तर तो पोलीस अंकलला घेऊन आलेला आहे. आणि पुढे काय घडलं असेल तर पुढची स्टोरी देखील तुम्ही म्हणू शकता, लिहू शकता किंवा चित्र काढू शकता की या मुलाने पोलीस अंकलला आणल्यानंतर पोलीस अंकलने सांगितलं की अरे तू का झाड तोडतो, झाड तोडणं गुन्हा आहे वगैरे. त्यांनी सांगितलं कुठला कलम कायदा वगैरे, त्यांनी कायद्याने गुन्हा आहे सांगितलं, तू झाड तोडू नकोस तर तुला शिक्षा होईल. आणि त्याने त्याला हतकडी लावल्यानंतर मग तो रडायला लागला की माझी छोटी छोटी मुलं आहेत, माझं कुटुंब, त्यांना जेवायला कसं भेटणार वगैरे, किंवा मग मला कोणीतरी सांगितलेलं आहे हे झाड तोडायला मी पैशासाठी केलं वगैरे, मी पुन्हा अशी चूक कधीही करणार नाही, उलट मी झाडं लावेल, झाडे मी अजून लोकांना सांगेन की झाडे लावा, झाडे तोडू नका, तर मला माफ करा वगैरे, असं एक चित्र देखील तुम्ही काढू शकता. अशा पद्धतीने आपण चित्राचे वर्णन केलेलं आहे. अजून तुम्हाला याच्यामध्ये काही कल्पना घालायच्या असतील, आयडिया तुमच्या ह्याच्यानुसार, रिअल जे खरं चित्र आहे त्याला धरून.
तरी देखील तुम्ही लिहू शकता. तर चला पुढे चित्रकथेत पुढे काय झाले असेल हे पहा, बरोबर दिलेलं आहे. चित्रकथेत ही एक कथा आहे चित्राची जी आपण पाहिली. चित्रकथेत पुढे काय झाले असेल ते चित्र काढून दाखवा आणि रंगवा. आता जसं मी म्हटलं की पोलीस अंकलने त्याला हातकडी लावली असेल, त्याला कायद्याने गुन्हा आहे, झाड तोडणं सांगितलं असेल, त्यावेळेस तो रडायला लागला वगैरे, तुम्ही हे असं चित्र इथे खाली काढू शकता. ओके, तोच सीन घ्यायचा आहे, तोच लाकूड तोड्या, पोलीस अंकल, मुलगा देखील किंवा आजूबाजूला अजून लोक गोळा झाले हे देखील तुम्ही दाखवू शकता. तो हातापाया पडतोय, त्याच्या हातामध्ये बेड्या घातलेल्या आहेत वगैरे असं तुम्ही दाखवू शकता. तर मला आशा आहे की तुम्हाला हा धडा आहे चित्रवर्णन खूप छान समजला असेल आणि चित्र काढायला तर तुम्हाला आवडतं, रंग द्यायला देखील आवडतो ना. तर चला मग वेळ कसली पाहायची आहे, आपला हा व्हिडिओ झाला की लगेचच तुम्ही कामाला लागायचं आहे आणि छानसं चित्र इथे काढायचं आहे आणि रंगवायचं देखील आहे. तर आता काही शब्दार्थ आहेत. कुऱ्हाड, आपल्याला इथे कुऱ्हाड दिसले ना त्याच्या हातामध्ये, तर त्याला इंग्लिशमध्ये बोलतात ॲक्स, AXE. हे जे वर्ड्स आहेत नवीन वर्ड शब्दार्थ आणि त्याला इंग्लिशमध्ये त्याचं स्पेलिंग, त्याचा वर्ड दिला आहे, स्पेलिंग दिलेलं आहे, ते तुम्ही बाहेर करायचं आहे, पाठ करायचं आहे, 3 वेळा लिहायचं आहे, परीक्षेसाठी खूप खूप इम्पॉर्टंट आहे. तर कुऱ्हाड म्हणजे ॲक्स, AXE. पुढे झाडे लावा म्हणजेच सेव्ह ट्रीज, प्लांट ट्रीज, झाडे जगवा, सेव्ह ट्रीज. हां, झाडे लावा म्हणजे प्लांट ट्री आणि झाडे वाचवा म्हणजे सेव्ह ट्रीज. ओके, पुढे लाकूड तोड्या म्हणजे कोण, इंग्लिशमध्ये वूड कटर, WOOD wood आणि कटरचं स्पेलिंग लावायचं त्याला CUTTER cutter. आता पुढे पाठ ज्ञान, याच्यामध्ये काही प्रश्न उत्तरे दिलेली आहेत. तर आता आपण लगेचच चालता चालता याच व्हिडिओमध्ये पाहून घेऊयात प्रश्नांची उत्तरे देखील. तुम्हाला काही कन्फ्युजन, काही अडचणी असतील आपण पुढच्या एक व्हिडिओ अजून बनवूयात आणि मी तुम्हाला व्यवस्थित झूममध्ये म्हणजे आता तुम्हाला मी लाईव्ह दिसते तर मी तुम्हाला फक्त प्रत्येक प्रश्न कसा लिहायचा ते रायटिंगमध्ये दाखवेल. ओके, तर चला पुढे प्रश्नांची उत्तरे चित्राच्या आधारे लिहा. आता हे चित्र पाहायचं आहे आणि प्रश्नांची उत्तरे आपण पटापट बघूयात. तर मला माहीत आहे तुम्हाला सर्वांना धडा चांगला समजलेला आहे आणि तुम्ही पटापट प्रश्नांची उत्तरे देणार आहात. तर वेळ घालवला तर आपलाच व्हिडिओ मोठा होईल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी जास्त वेळ लागेल. तर चला सुरुवात करूया. तुम्हाला आलं नाही तर काही प्रॉब्लेम नाही, मी सांगेल. तरी देखील माझ्यासोबत तुम्ही सर्वांनी देखील प्रयत्न करायचा आहे, सांगायचा, म्हणजे घरातल्यांना देखील समजेल की तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला आहे, तुम्हाला हा धडा समजलेला आहे. तर चला प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे चित्राच्या आधारे लिहा. प्रश्न आहे क, चित्रातील माणूस काय करत आहे? चित्रातील माणूस झाड तोडत आहे.
ख, मुलगा कोणाला घेऊन आला? मुलगा वनरक्षकाला किंवा पोलिसांना घेऊन आला. पुढील प्रश्नांची एका शब्दात उत्तरे लिहा. एका शब्दात म्हणजे एकच शब्द उत्तरात लिहायचा आहे. चित्रातील माणूस कशाच्या आधारे झाड तोडत आहे? कुऱ्हाडीच्या. चित्रातील माणसाला झाड तोडताना कोणी पाहिले? एका मुलाने. पुढील वाक्य वाचा, समजून घ्या व लिहा. क, वृक्ष हे आपले मित्र आहेत, म्हणजे वृक्ष हे आपले मित्र आहेत. पुढील वाक्य वाचा, समजून घ्या आणि लिहा. म्हणजे काय करायचं? वाक्य वाचायचं आहे, समजून घ्यायचे. पुढील वृक्ष हे आपले मित्र आहेत, समजून घ्यायचं म्हणजे काय? जसं की मी पहिल्यांदा सांगितलं, वृक्ष हे आपले मित्र आहेत म्हणजे वृक्ष म्हणजे झाड लावलं तर काय होतं? आपलं पर्यावरण छान राहतं, आपली धरती माता म्हणजे ऑक्सिजन आपल्याला छानसा मिळतो, कारण झाडं हे ऑक्सिजन सोडतात, कार्बन डायऑक्साईड घेतात, म्हणजे जे प्रदूषण आहे ते शोषून घेतात आणि आपल्याला छानसा आपला प्राणवायू ऑक्सिजन देतात. झाडांपासून, वृक्षांपासून आपल्याला फळं, फुलं, जनावरांना आपल्याला सावली मिळते, मेडिसिन, औषधं मिळतात, जे फर्निचर बनवतो, घरं बांधतो, लाकूड मिळतं, त्याच्यासाठी खूप साऱ्या गोष्टी मिळतात. आणि विशेष म्हणजे वृक्ष, झाडं लावली तर भरपूर पाऊस पडतो, जे की आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. पाऊस, पाणी, पाणी हे जीवन, म्हणून झाडं लावा. म्हणजे अशा पद्धतीने समजून घ्यायचं आहे. आणि समजून घ्या व लिहा म्हणजे तेच वाक्य पुन्हा कॉपी करायचं आहे, म्हणजे जसंच्या तसं लिहायचं आहे, एकदम मोत्यासारख्या गोड अक्षरात, छानशा सुंदर अक्षरात. पुढे झाडे लावा झाडे जगवा, सेम झाडे लावा झाडे जगवा. झाड लावून दिलं, काम झालं का? नाही. झाड लावायचं, त्याला ते मुळे फुटेपर्यंत, जगेपर्यंत थोडे दिवस त्याला सारखं, म्हणजे दर दिवस, दिवसाआड, पहिल्यांदा एक एक दिवसाने डेली सकाळी उठल्यानंतर दिवसभर जमेल तेव्हा ते झाड, त्याची काळजी घ्यायची, त्याला पाणी घालायचं विशेष म्हणजे, आणि त्याला कुणी खाऊ नये म्हणून कुंपण देखील करायचं. जर शहरात असाल तर तुम्ही गॅलरीमध्ये छोटंसं प्लांट लावू शकता, जे की तुळशी, कोरफड लावू शकता, मनी प्लांट लावू शकता छोटंसं, आणि जर गावी असाल तर मोठं झाड लावू शकता. ओके. आणि त्याला जगेपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे, मुळं त्याची खोलवर रुजेपर्यंत. नंतर थोड्या वर्षांनी, काही वर्षांनी मग ते पावसावरती जगू शकतो. जर मोठं झाड असेल, वडाचं, पिंपळाचं, जांभूळ, आंबा, चिंच, तर अशी झाडं नंतर जगतात. त्याला पावसाचं पाणी देखील खूप होतं, अधेमध्ये पाणी घातलं तरी चालेल. तर चला, पुढील वाक्य चुकी बरोबर ते लिहा. प्रश्न आहे चौथा, त्याच्यामध्ये क, वृक्ष आपली संपत्ती आहे. हो, कारण वृक्षाशिवाय आपण नाही. कारण वृक्ष आपल्याला काय देतात? अन्न, वस्त्र, निवारा, मूलभूत गरजा. अन्न म्हणजेच की आपण जे काही खातो, डाळी, आपण भाकरी, फळं, फुलं आपल्याला पाहिजे असतात, औषधं, फर्निचर, लाकूड, झाड सावली देतं, म्हणजे ही संपत्ती आहे. झाडं नसतील तर भकास दिसेल, वाळवंटात जसं भकास दिसतं तसं. आणि झाडं नसतील तर काहीच उपयोग नाही. आपण श्वास देखील घेऊ शकत नाही, पाऊस पडू शकत नाही, ऑक्सिजन मिळू शकत नाही, पाणी मिळू शकत नाही.
आणि अन्न, वस्त्र, निवारा देखील मिळू शकत नाही. म्हणजे ही संपत्ती आहे आपली खूप महत्त्वाची. पैसा ही संपत्ती नाही, वृक्ष ही खूप संपत्ती आहे मोठी. म्हणून झाडं लावा, एक तरी झाड लावा, त्याला जगवा. वृक्ष आपली संपत्ती आहे, बरोबर. पुढचा एक ख, वृक्षामुळे प्रदूषण होते. अगदी चूक. वृक्ष प्रदूषण कमी करतात, कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात. जे आपलं पोल्युशन प्रदूषण आहे, गाड्या खूप सारा धूर सोडतात, त्याने जे प्रॉब्लेम होऊ नयेत म्हणून झाडं जर लावली तर ती खूप सारा ऑक्सिजन देतात आणि हे कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात. म्हणून वृक्षामुळे प्रदूषण होते, चूक लिहायचं आहे. पुढे आहे ग, वृक्षाचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. अगदी बरोबर. झाडं लावलं किंवा वृक्ष लावला तर तो जगत नाही, त्याला पाणी घालायला लागतं, खत द्यायला लागतं, लक्ष द्यायला लागतं. मुळं त्याची रुजली, खोलवर गेली, मातीत घट्ट रोवली तर मग ते थोडंफार खाल्लं किंवा त्याला काही शेळ्या बकऱ्या खातात तर त्याने काही फरक पडत नाही. एखाद्या वेळेस पाणी नाही दिलं 8-15 दिवस मोठं झाल्यानंतर तरी देखील काही फरक पडत नाही. पण गॅलरीमध्ये जे प्लांट लावाल छोटंसं, त्याला डेली पाणी द्यायलाच हवं. थोडंसंच द्यायचं नाही तर मग आजूबाजूला खूप गॅलरीत पाणी होऊ शकतं. डेली थोडंसं पाणी देणं खूप गरजेचं आहे. वृक्षाचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे, अगदी बरोबर. ओके नाही. चित्रकथेचे स्वभाषेत साभिनय कथन करा. म्हणजे ड्रामा म्हणजे नाटकसारखं करायचं आहे की तुम्ही एक जण लाकूड बनायचं, एक जण लाकूड तोड्या बनायचं, 2-3 मुलांनी झाडं बनायची, एक तुमच्याच वयाचा एक मुलगा आला आहे तो बघतोय, तो म्हणजे एक तुमच्या क्लासमधला एक लाकूड तोड्या बनायचं, एक तुम्ही लाकडाची नकली कुऱ्हाड बनवू शकता. म्हणजे असा ड्रामा करायचा, म्हणजे नाटक करायचं जसं इथे कथेत दाखवलेलं आहे तसं. पुन्हा एक पोलीस अंकलला घेऊन यायचा, एकाने पोलिसाचा गणवेश घालायचा, ओके. मग त्याने ते कायद्याने गुन्हा आहे वगैरे सांगायचं. झाडे लावा, वृक्ष हीच आपली संपत्ती, हे कसं समजून सांगायचं, असं स्वतःच्या भाषेत आपण छानसा ड्रामा करू शकतो, नाटक करू शकतो. म्हणजे तशी ॲक्शन करायची छानशी. हे तुमच्या वर्गात तुमच्या मराठीच्या टीचर, शिक्षक, शिक्षिका असेल ते करून घेतील नक्की. तुम्ही देखील सर्वांनी एन्जॉय करा आणि सहभाग घ्या, पार्टिसिपेट व्हा. पुढे बघूयात भाषा ज्ञान. आता भाषेचे ज्ञान म्हणजे इथे व्याकरण आलं, तर बघूयात प्रश्न 6वा, पुढील शब्दाचे वचन बदला. आता वचन बदलायचं आहे, एक वचन तर अनेक वचन, अनेक वचन असेल तर एक वचन लिहायचं आहे. क आहे कुऱ्हाड तर त्याचं होणार वचन कुऱ्हाडी, अनेक वचन. लाकूड तर त्याचं लाकडे होणार, झाड त्याचं झाडे होणार, पोलीस त्याचं पोलीसच अनेक वचन होतं, एक वचन अनेक वचन सारखंच. पुढे पुढील शब्द वाचा. आपण आहोत पान नंबर 14 वरती. पुढील शब्द वाचा. वृक्ष, दक्ष, पक्ष, विपक्ष, मित्र, पुत्र, सूत्र, पत्र. शेवटी पहिले जे 4 शब्द आहेत त्याच्यामध्ये क्ष आलेला आहे आणि शेवटचे जे 4 शब्द आहेत त्याच्यामध्ये त्र आलेला आहे.
आता रचनात्मक कार्य. पुढील चौकटीत प्रश्न 8वा मी वाचते, लक्ष द्या. तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये, टेक्स्टबुकमध्ये मराठीwille इयत्ता चौथीमध्ये बघू शकता. पान नंबर 14वरती हे असं टेक्स्टबुकचं कवर आहे. पान नंबर 14वरती प्रश्न 8वा, पुढील चौकटीत झाडाचे चित्र दिलेले आहे, तसेच त्याच्या विविध अवयवांची नावे दिलेली आहेत. आपण पार्ट्स ऑफ the plants आतापर्यंत पाहिलं, झाडाची अवयव, जसे माणसाचे अवयव असतात तसेच झाडाला देखील अवयव असतात. झाडामध्ये देखील जीव असतो, झाड देखील रडतं हसतं. ती वाचावं, प्रत्येक अवयवाचे निरीक्षण करा आणि ती वाचायची आहेत आणि निरीक्षण करायचं आहे की कुठे दिलेलं आहे. सपोज की फळ लिहिलेलं आहे तर फळ कुठे दिलेलं आहे ते तुम्ही शोधायचं आहे. तर चला, खाली एक चौकोन आहे, त्याच्यामध्ये एक मोठं झाड दाखवलेलं आहे. झाड बघून तुम्हाला दिसतंय, शक्यतो आंब्याचं झाड असेल ना, हो, आणि मस्त त्याला फळं आलेली आहेत. तर चला, फांदी, पहिले छोट्या चौकोनात दिलेला आहे फांदी, BRANCH branch. हे तुम्ही बाहेर करायचं आहे. हा तक्ता जो आहे तो लिहून काढायचा आहे, कारण याच्यावरून प्रश्नांची उत्तरे तुम्हाला देता येतील. अवयव आणि त्याला इंग्लिशमध्ये त्याचं काय स्पेलिंग आहे ते. पुढे साल म्हणजे बार्क, BARK, शेंडा म्हणजे क्राऊन, जसं की राजा किंग घालतो ना क्राऊन, तसं झाडाचा जो शेंडा असतो म्हणजे वरची बाजू तो क्राऊन शेंडा. पान म्हणजे लीफ, एक पान लीफ, आणि खूप सारी पानं तर leaves, LEAVES leaves. बी म्हणजे सीड, जे फळामध्ये निघतं, SEED seed. Okay. आणि फळे फ्रूट्स, एक असेल तर fruit, FRUIT fruit, आणि खूप असतील तर एस लावायचा, fruits, FRUITS fruits. Okay. तर जे खाली असतं झाडाचे खोड त्याला ट्रंक बोलतात. हत्तीची सोंड असते ना, तसं असतं ना एकदम मोठं, त्याला ट्रंक बोलायचं, TRUNK trunk. आणि मुळे रूट्स, ROOTS roots. Okay. तर पुढे प्रश्न आहे 9वा, झटपट पाहूयात, गडबड गोंधळ करू नका, लक्ष द्या, पे अटेन्शन प्लीज here. पुढील शब्दात झाडांची नावे लपलेली आहेत, ती शोधून लिहा. तुम्हाला आवाज येतो? ओके. क पिंपळगाव. आता याच्यामध्ये कुठलं नाव दडलेलं आहे तर पिंपळ, झाडाचं नाव आहे ना पिंपळ. वडगाव, याच्यामध्ये वड हे झाडाचं नाव आहे. पुढे आहे फणसवाडीत फणस हे झाड असतं. अशोकनगर अशोकाचं झाड असतं. माकड, आता इथे माड म्हणजे खूप मोठा वाढलेला असतो तो माड, नारळासारखा. सारंग, इथे सागाचे झाड खूप उपयोगी असते, मजबूत टणक कडक असते, जे फर्निचरसाठी घरं बांधण्यासाठी वापरले जाते. चिंचवड, इथे चिंच आणि वड दोन झाडांचे नाव याच्यामध्ये दडलेले आहेत. नारळबाग, इथे नारळ शब्द दडलेला आहे. बाभळगाव, इथे बाभळ एक काटेरी झाड असतं, शेळ्यांना खूप आवडतो त्याचा पाला आणि तो खूप हेल्दी असतो, पण त्याला खूप सारे काटे असतात. या झाडाला खूप कमी पाणी लागतं, त्या झाडाखाली शक्यतो पाणी असतं. एकदा झाडाची मुळे खाली खोलवर गेली की त्याला पाण्याची गरज पडत नाही. आंबावाडी, आंबा सर्वांना आवडतो ना. पुढे ट नंबर काजूपाडा, इथे काजू या झाडाचे नाव दडलेले आहे. चंदनवाडी, चंदन जे खूप सुवासिक असते, अत्तरासाठी वापरलं जातं. अत्तर लावण्यासाठी, अत्तर बनवण्यासाठी चंदनाचे झाड वापरले जाते. तर मुलांनो, अशा पद्धतीने आपण आपला आज दुसरा धडा चित्रवर्णन वृक्ष हेच मित्र धडा देखील पाहिला, चित्राचे वर्णन केले, समजून घेतला, सर्व प्रश्नांची उत्तरे देखील आपण पाहिली. आता तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, कन्फ्युजन असेल तर पुढच्या एका तासाला मराठीच्या मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित लिहून दाखवेल. तर मुलांनो, मला आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, धडा देखील चांगला समजला असेल आणि तुम्हाला जर चांगला समजत असेल तर SAVITA PHAWADE ACADEMYला subscribe करायला मात्र मुलांनो विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच छान छान मराठीच्या तासामध्ये आणि छान छान गोष्टी शिकूयात. म्हणजेच जे काही तुमच्या मराठीwille marathi पुस्तकामध्ये इयत्ता चौथीसाठी जे धडे कविता दिलेले आहेत, सोबतच आपल्याला व्याकरण देखील शिकायचं आहे. धन्यवाद मुलांनो, thank you. हसत राहा, खेळत राहा आणि सोबत दिलेला अभ्यास देखील माझा देखील करायचा आहे आणि तुमच्या शाळेतील शिक्षकांनी दिलेला अभ्यास देखील करायचा आहे आणि मोठ्यांचं ऐकायचं आहे, घरात देखील मदत करायची आहे. लवकर उठा आणि लवकर निजे लवकर उठे तो राहतो तंदुरुस्त. Thank you.